तर सुरू करूयात व्हिडिओचा दुसरा भाग. यासाठी आपण कढई ठेवली गॅसवरती. यामध्ये 2 पळ्या तेल घातले. तेल चांगलं गरम होऊ देऊयात. तेल गरम झाले, यामध्ये थोडीशी मोहरीची डाळ किंवा मोहरी टाका. जिरे घालू आपण यामध्ये. त्याचबरोबर आता कांदा घालायचा आहे. कांद्याला चांगलं भाजू देऊ आपण. आपल्याला जास्त कांदा लाल होऊ द्यायचा नाही. थोडासा भाजल्याच्या नंतर यामध्ये लाल तिखट घालू 1 चमचा आणि हळद. त्यानंतर आपण शिमला मिरची आणि चिरलेला बटाटा घालून मिक्स करून घेऊ. आता चवीपुरतं मीठ घालूया आणि चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरूनही घालू शकता. भाजी तयार झाल्यानंतर मी तेलामध्येच घातलेली. याला मिक्स करून घेऊ आणि आपल्याला यावर ताट झाकून ठेवायचे. फक्त 5 मिनिटासाठी वाफून घ्यायचे अगदी कमी गॅसवरती. 5 मिनटं झालेली इथे पहा. आता आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट घालू. शिमला मिरची आपली आणि कांदा सॉफ्ट झाला, परंतु बटाटा शिजायला थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळं आता आपण याला मिक्स करून घेऊ आणि यामध्ये 1 ग्लास पाणी ओतून घेऊ आणि याला आता झाकण न झाकता आपल्याला पुन्हा 5 मिनिटासाठी याला उकळी येऊ द्यायची, ज्याच्यामुळे आपला बटाटा पूर्ण शिजला जाईल. सुकी आवडत असेल तर तुम्ही बटाट्याचे थोडेसे पातळ काप करा आणि सुकी भाजी ज्यावेळेस आपण झाकण उघडतो त्यावेळेस तयार होईल. तर आता 5 मिनिटासाठी याला शिजवून घेऊ पुन्हा एकदा. तर आता इथं 5 मिनटं झाली आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे शिजून. तर कशी वाटली तुम्हाला माझी शिमला मिरची बनवण्याची ही पद्धत? साधी सोपी आणि झटपट होणारी. आपल्याला तयारीला जास्तीत जास्त 5 मिनिटं लागतात भाजी वाफून घ्यायला आणि पूर्ण भाजी तयारीला जास्तीत जास्त 15 मिनिटात होणारी भाजी आहे. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. माझ्या सगळ्या व्हिडिओ रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.